नमस्कार शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना अंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान 50,000 रुपये या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे 50,000 रुपये जमा करण्यात येणार आहे याबद्दलची आपण संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. तर आमच्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकारच्या अंतर्गत महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना राबवली जात आहे. ही योजना महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयेपर्यंत कर्ज माफ करण्यात आले होते. ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्ज परतफेड केली आहे अशा शेतकऱ्यांसाठी महाविकास आघाडी सरकारने 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान जाहीर केले होते. गेल्या वर्षामध्ये या शेतकऱ्यांना 2 टप्प्यात लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले आहेत, परंतु राज्यातील अनेक शेतकरी आजही या लाभापासून वंचित राहिलेला आहेत. यावर सरकारने लवकरात लवकर लाभार्थी यादी जाहीर करून त्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येणार अशी घोषणा केली आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयांचे पर्यंतचे सरसकट कर्ज माफ करण्यात आले होते. या योजनेअंतर्गत जे शेतकरी नियमित कर्ज परतफेड करत होते त्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनावर अनुदान लाभ देण्यात आला होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. तसेच एकाच वर्षात 2 लाख रुपये कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना देखील अपात्र ठरण्यात आले होते. मात्र या वर्तमान सरकारने नवा नियम करून एकाच वर्षात दोनदा कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्याला या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे व आता राज्य सरकार या संदर्भात माहिती गोळा करत आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर आता 50,000 रुपये दिले जाणार आहेत. पंजाबराव देशमुख व्यवसाय सवलत योजना लाभ घेण्यासाठी आता बहुतांश शेतकरी 30 मार्चपर्यंत त्याच्या कर्जाची परतफेड करणार आहेत. ही परतफेड दर्शने की एकाच वर्षात दोनदा कर्ज घेतलेले होते. 50,000 रुपयेपर्यंत यादी पाहण्यासाठी तुम्ही कर्ज घेतलेल्या बँकमध्ये जाऊन तुमची यादी पाहू शकता. तिथे दिलेल्या यादीमध्ये तुमचे नाव शोधू शकता किंवा जवळच्या महा ई सेवा केंद्रामध्ये किंवा CIC सेंटरमध्ये जाऊन देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यादी पाहू शकता. या यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्ही CIC सेंटरमध्ये KYC करावी लागणार आहे. तसेच KYC केल्यानंतर तुम्हाला सरकारद्वारे देण्यात येणारे 50,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.